भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्धजन्य स्थिती असताना, भारत हा दहशतवादाची लढाई लढत असताना पाकिस्तानला दोन देशांनी मदत केली. त्यामध्ये एक आहे तुर्कस्तान आणि दुसरा आहे अरबैजान. या दोन देशांनी उघडपणाने पाकिस्तानला मदत केली. तुर्कस्ताननी तर आपलं एक लढाऊ जहाज पाकिस्तानच्या समुद्रामध्ये आणून ठेवलं. त्याचप्रमाणे एक विमान तुर्कस्तानचं पाकिस्तानच्या एअरबेसवर उतरवलं. असं म्हटलं जातं की त्यामध्ये काही युद्ध सामुग्री सुद्धा होती. अर्थात तुर्कींनी नंतर ते डिनाय केलं, पण वस्तुस्थिती म्हणजे त्या विमानातलं काही युद्धजन्य सामान हे पाठवण्यात आलं होतं आणि अशा पद्धतीने या दोन देशांनी मदत केली आणि त्यामुळे आज हे दोन्ही देशांबद्दल भारताला आणि भारतीयांना प्रचंड राग आलेला आहे. त्यामुळे भारतीयांनी यांचा करेक्ट कार्यक्रम करायचं ठरवलंय. आता काय आहे हे सर्व प्रकरण पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने प्रतिहल्ला केला, त्याला प्रतिउत्तर दिलं. पाकिस्तानमधल्या 9 ठिकाणांवर भारताने लक्ष्य केलं. पण हे लक्ष्य करत असताना भारताने ही काळजी घेतली की पाकिस्तानच्या कोणत्याही नागरी वस्त्यांवर, लष्करी तळांवर, लष्करी मुख्यालयांवर किंवा कुठल्याही सरकारी मुख्यालयांना यामध्ये लक्ष्य करण्यात आलं नाही. तर हे 9 ठिकाणं जे हल्ले केले ते म्हणजे जिथे अतिरेक्यांचे अड्डे आहेत, जिथे दहशतवाद्यांना प्रशिक्षण दिलं जातं, अशी तळं भारतीयांनी उद्ध्वस्त केलेली. हे सगळं होत असताना पाकिस्तानला मात्र उघडपणाने तुर्कीने मदत केली. म्हणजेच तुर्कस्ताननी तर हे बोलून दाखवलं की आम्ही पाकिस्तानच्या बाजूने आहोत. तसंच अरबैजान हे सुद्धा पाकिस्तानच्या बाजूने उभं राहिलं. या दोघांनी पाकिस्तानला म्हणजेच तुर्कीने तर ड्रोनची मदत केलेली आहे. तेव्हापासून भारतीयांच्या मनामध्ये तुर्कस्तान विषयी आणि अरबैजान विषयी एक राग निर्माण झाला. भारताने आता या दोन्ही राष्ट्रांना उत्तर देण्याचं ठरवलंय आणि ते उत्तर म्हणजे आता जे आपण ऑपरेशन 2.0 च्या माध्यमातून सुरू केलंय ते म्हणजे बहिष्काराचं. आपण पहिलाच घाला केलेला आहे तो म्हणजे तुर्कस्तान जे सफरचंद आपल्याकडे आयात करतो त्याच्यावर आता बंदी घालण्यात आलेली. आणि तुम्हाला खोटं वाटेल की भारतातले जेवढेच व्यापारी आहेत, फळ व्यापारी आहेत, जे देशामध्ये आयात करतात असे जे व्यापारी आहेत यांनी आता या पुढच्या काळामध्ये तुर्कस्तानमधून सफरचंदाची आयात होणार नाही असे घोषित केलंय. तुर्कीतील सफरचंदानंतर आता ड्रायफ्रुट्सवरही पुण्यातील व्यापाऱ्यांनी बहिष्कार टाकलाय. भारताविरुद्धच्या युद्धजन्य परिस्थितीत पाकिस्तानला जाहीर पाठिंबा दिल्याच्या निषेधार्थ तुर्कीच्या मालावर मसाले आणि सुकामेवा संघटनेने बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलाय. तुर्कीहून आयात होणाऱ्या सफरचंदावर व्यापाऱ्यांनी याआधीच बहिष्कार घातलाय आणि त्यानंतर पाकिस्तानातून काही व्यापाऱ्यांना धमकीचे फोन आल्याची सुद्धा माहिती. तरी पाकड्यांच्या या पोकळ धमक्यांना घाबरत नाही असं म्हणत पुण्यातील व्यापारी हे तुर्कीतील मालावर बहिष्कार टाकण्याच्या भूमिकेवर ठाम आहेत आणि त्यातच मार्केट यार्डातील मसाले आणि सुकामेवा या व्यापाऱ्यांनी बॅन तुर्कीचा अवलंब केलाय.
भारत विरोधी भूमिका घेणाऱ्या कोणत्याही देशाशी व्यापार न करण्याचा निर्णय एकमतानं घेण्यात आलाय. त्याऐवजी पर्यायी देशाकडून घेण्याचं आवाहन संघटनेने व्यापाऱ्यांना केलंय. संघटनेचे सदस्य विनोद गोयल यांनी सांगितले की सुकामेव्याचं वितरण होणारं पुणे हे महाराष्ट्रातील एक प्रमुख केंद्र आहे. दरवर्षी तुर्कीहून मोठ्या प्रमाणात सुकामेवा आणि मसाले आयात केले जातात आणि तरी पुण्यातील सर्व व्यापाऱ्यांनी बॅन तुर्की हा निर्णय एकत्रितपणे घेतलाय. आम्ही आपल्या देशाच्या हितासाठी तुर्कीहून कोणत्याही वस्तू आयात करणार नाही आणि त्या विकणारही नाही, असं विनोद गोयल यांनी म्हटलंय. तर मसाले आणि ड्रायफ्रूट संघटनेचे अध्यक्ष अजित बोरा यांनी म्हटलंय की तुर्कीची भूमिका भारताच्या हिताला बाधा आणणारी आहे. ग्राहकांनी सुद्धा तुर्कीवरून आणलेल्या वस्तू खरेदी करू नयेत. त्यामुळे आमच्या संघटनेने बहिष्कार घातलाय. तरी तुर्कीहून कुठले कुठले पदार्थ किंवा कुठल्या कुठल्या वस्तू या आयात केल्या जातात, तर ते म्हणजे तुर्कीतले सफरचंद आणि ड्रायफ्रुट्स. ड्रायफ्रुट्समध्ये सांगायचं झालं तर बदाम, अंजीर, अक्रोड, हॅझलनट्स, जर्दाळू आणि पिस्ता. आता यापुढे पुण्यातील व्यापारी मात्र हे मसाले आणि सुकामेवा आणि तुर्कीतील सफरचंद विकणार नाहीयेत. तुर्की आणि अरबैजान सारखे देश जेव्हा पाकिस्तानला म्हणजे जो दहशतवादाला खतपाणी घालतोय अशा पाकिस्तानला जेव्हा मदत करतो तेव्हा या देशाचा करेक्ट कार्यक्रम केलाच पाहिजे, हेच आता भारताने ठरवलंय. थोडक्यात पाकिस्तानच्या बरोबर जो कोणी जाईल ते म्हणजे आम्हीही बुडणार आणि तुम्हालाही घेऊन बुडणार अशी ज्याची अवस्था झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा. तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.